जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे फिरायला आलेल्या पर्यटकांची दहशतवाद्यांनी गोळ्या झाडून हत्या केली. त्यात सव्वीस निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यामुळे देशात संतापाची लाट पसरली आहे. हल्ल्यातील कुठल्याच दहशतवाद्याला सोडणार नाही अशी प्रतिज्ञाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली आहे. त्यानंतर पंधरा दिवसांनी म्हणजेच सात मे रोजी भारत pakistan आणि पाकव्याप्त काश्मीरातील नऊ दहशतवादी तळांना टार्गेट केले. या हल्ल्यातील शंभरहून अधिक दहशतवादी मारले गेले. त्यातच पाच मोठ्या दहशतवाद्यांच्या खात्म्यामुळे pakistan बिथरला असल्याचे दिसून येते. भारताने केलेल्या हल्ल्यात पाकिस्तानचे पाच मोठे दहशतवादी ठार झाल्याचे दिसून येते. चला पाहूया ऑपरेशन सिंदूरमध्ये खात्मा झालेले टॉप फाईव्ह दहशतवादी कोणते होते. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये नंबर एक वर येतो मुदस्सर खादिया उर्फ अबू जुंदाल. लष्कर ए तयबचा हा सदस्य, अंत्ययात्रेत पाक लष्कर व पोलीस अधिकारी उपस्थित असे याची पदवी होती. नंबर दोन वर येतो हाजीब मोहम्मद जमील, हे जैश ए मोहम्मदचा दहशतवादी, मसूद अझहरचा मोठा मेहुणा. नंबर तीन वर येतो मोहम्मद युसुफ अझहर उर्फ उस्तादजी, जैशचा सदस्य, I C आठशे चौदा उपहरण प्रकरणातील फरार आरोपी, मसूद अझहरचा दुसरा मेहुणा. नंबर चारवर येतो खालिदा उर्फ म्हणजेच अबू आकाशा, हे लष्करचा ए तयब संबंध, जम्मू काश्मीरमधील हल्ल्यामध्ये सक्रिय, अफगाणिस्तानातून शस्त्र तस्करीचा आरोप अबू आकाशवर होता. मोहम्मद हसन खान, जैश ए मोहम्मदचा सदस्य, जैशचा ऑप्शनल कमांडरचा मुलगा, जम्मू काश्मीर हल्ल्याचा समन्वयक. चालू असलेल्या भारत pakistan युद्धामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तानमध्ये मध्यस्थी करून युद्धाला पूर्णविराम दिला होता व त्याच्या काही तासानंतरच पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन करून पुन्हा हल्लाबोल केला व भारताने सुद्धा चोख प्रत्युत्तर देणं सुरू केलं. भारत pakistan या युद्धामध्ये अजून कितीतरी दहशतवादी मारल्या जातील ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आलेली माहिती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.